तर नमस्कार मित्रांनो, मी MAHESH THAKARE आणि माझ्यासोबत सूरज पवार आहेत, फिशिंग मॅन. आणि आज आम्ही अशा ठिकाणी जाणार आहोत, तुम्हाला नंतरच सांगतो, डायरेक्ट तर सांगूनच टाकतो. तर आज आम्ही फिशिंग करण्यासाठी करंजी जिटीवरती जाणार आहोत. हे बघा आमचं सर्व हे झालं आणि तुम्ही ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत बसा, खूप मजा येणार आहे. जेवढे मासे भेटतील ते सगळे मासे मी तुम्हाला या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहे. तर चला भेटूया पुढे. मित्रांनो पाहू शकतात आपण करंजा जिटीवरती पोहोचलोय. ही नवीन जिटी झाली, आधी अगोदर ही जिटी होती, इथं फिशिंग करायचो. तर बघू आता आम्ही या जिटीवर आलो, काय स्ट्राईक देतात की नाही. आणि बेटसाठी आम्ही बघू काय आणलं तुम्हाला दाखवतो. आणि सूरज बघा आता पहिला ट्राय आणि तुम्ही बघा काय काय आणलंय आम्ही. अरे बापरे, पाणी भरला.
पाणी काढ.
अरे
अरे भाई का
याच्यामध्ये भरला. नदीतली मच्छी आहे, नदीतली मच्छी ट्राय करणार आहोत. आणि एक आहे वरस आहे, ट्राय करू.
पाणी काढ ना ह्याच्यात ना लवड्या.
सूरजची पहिली स्ट्राईक आहे, हे बघा जोरात होते. टाक रे लवकर. मासा इथं पडला निघाल तिथं गेला. नदी सारखं नको लावू. काय पाहू शकता मला शिंगाली लागले, काय रट्टे भेटले, मस्त भेटले. हे बघ सूरजला मासा लागला, काय शिंगाल्या. कसं वाटतं रे सूरज?
लय आतमध्ये घेतला पाहिजे.
तीन मासे काढून मोकळं झालो नाही आणि आपल्याशी एक मासा काढला.
मी मोठ्या मासे. हम्म.
गल आतमध्येच राहिला. कुठला गल बांधलाय
टाकताना
आमच्या घशात कुठायचा तो जाऊ दे. तुम्ही लावलेली
उड्या.
आणि आम्हाला बोलतोय बघा, एक लागलाय, एक दोन तीन आणि हा लागलाय. डोंगा आहे ना? काय रे, काय हा काय होय
काय असेल तो धोमन.
डोमाच आहे बोललो काय. चला पाहू शकतात सूरजला काय लागलंय काय माहित, काय असू शकते.
माझ्या ह्याच्याने तर शिंगालीच असू शकताय.
शिंगाली का?
एवढ्या वेळपासून शिंगाली.
बघू आता काय येते.
बघू शकता रॉड किती लावला होऊन आहे. येत आहे वेटिंग फॉर you.
Waiting for you. कर अटकला हट आहे का गेला?
निघला आहे हाय.
आहे आहे आहे, मोठाच आहे. आहे दोन आलेत काय काय ना, दोन आलेत.
एक सात दोन ट्रॅक्टर दोन दोन आल्यात.
एक साथ दोन. शपथ काय वेट आहे हे पाहू शकता. शिंगाले मस्त मस्त आहे. हे बघा काम पंचवीस. कसं वाटतं सूरज? एक नंबर मजा येते ना?
कधीपासून आल्या मी मोठ्या माणसं.
काढलेच फायनली काम पंचवीस.
साइड में नहीं, इधर है, इधर। तू इधर ले, तू इधर।
हा भाई, तो तिकडं का ब्रिजच्या खाली टाकतो का?
चिताडा लागलाय. हे बघा काय शिंगाले. वाह, बिग साईज. सूरज काय आज मनाव घेतलं.
नाही लागत तर करणार काय मी? के चक्कर में था ये पकड़ा पकड़ा दिख रहा है वैसा साले ने कितना पकड़ा पता है मुझे? खाली तीन पकड़ा है,
हा दोन नाही जास्तच.
दोनच लावड्या त्याच्यावर एक आणि दोन.
आणि काय ते
अरे इधर एक तीनच त्याच्यावर ढोम्या
आणि ते लागला बघ ना टोमे चार टोमा लागलाय.
काय लागत
झाले ना. हॅलो गाईज, तर आम्ही भरपूर मासे पकडलेत. हा बघा सूरज, अंधारामध्ये एवढा अंधार झालाय काय बोलू. अजून थांबलोय आम्ही आणि भरपूर मासे लागलेत. जास्ती करून आम्हाला शिंगाले लागलेत नाही एक ढोमे. तर मी घरी गेल्यावर नक्की दाखवेन तुम्हाला किती लागलेत किती नाही. आणि हॅलो गाईज, हे बघा किती लागलेत.
टाकला का तिथला?
पूर्ण काम काढलंय आम्ही, बघा भरपूर लागलेत. आणि बघू आता देऊ मित्राला. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथं खूप हे झालं, आम्हाला खूप तकलीफ झाली, कारण हवा इथं नुसती चालूच आहे. आणि आपण बघू पुढचा ब्लॉगसुद्धा गणपतीच्या नंतर बघू, इथंच येणार आहोत परत. ती लाटा लाटामध्ये ती फिशिंग थोडी वेगळी आहेत, ती पण तुम्हाला दाखवेन. आणि चला बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू.